पंतप्रधान आले होते केंद्राचा एक पैसा मिळाला होता आता पंतप्रधान येत आहेत आता सरकार आपल्या दारी पंतप्रधान आपल्या दारी म्हणजे तुम्ही म्हणालात ना की अलिबाग मध्ये पर्यटन हा मोठा एक व्यवसाय आता पंतप्रधान इकडे पर्यटक म्हणून पण येतील एखाद्या झोपडीत जाऊन जातील भाई और बहिनो मेरा बहुत पुराना रिश्ता है आपका जो समुंदर है वो मेरे गुजरात को भी मिलता है इतना हमारा बडा संबंध है अरे पण त्या समुद्रातून तुम्ही माझे सगळे उद्योग धंदे गुजरातला घेऊन जाते त्याचं काय जे गुजरातला मोठं करा मी काय जळत नाही किंवा माझी काय त्यांच्याबद्दल असूया आहे की गुजरात समृद्ध होत झालाच पाहिजे बिहारही समृद्ध झाला पाहिजे नितीश कुमारला तुम्ही फोडला आणि घेतलात ना मग आता नितीश कुमारला घेतल्यानंतर बिहारला एक मोठं पॅकेज द्या ना आता पाच लाख कोटीचं पॅकेज द्या बिहारला हरकत नाही आमची नाही तर नुसती फोडाफोडी करायची निवडणुका आल्यानंतर तुम्हाला चार वर्ग दिसतात पण निवडून आल्यानंतर फक्त तुम्हाला सुटा बुटातले तुमचे मित्र दिसतात सगळं काही ना म्हणजे मत मागताना चार जाती आहेत पण मत दिल्यानंतर चला खुटा हे माझे दोन मित्र आहेत यांच्यासाठी मी काम करणार सगळं सुटा म्हणजे राहुल गांधी मागे म्हणाले होते सुटबुट की सरकार आता त्यांना तुमच्या दाराचे जोडे जुजवण्याची वेळ येते ते, ते बुट त्यांच्या कामाला नाही येणार आहेत आता जोडे जुजवावे लागतात कारण त्यांना कळलंय की दहा वर्षाचा कालखंड निघून गेलेला आहे अरे दहा वर्षं लागली तुम्हाला राम मंदिर बांधायला आता राम मंदिर <प्राँगा> तर तुमच्या आदेशाने झालेलंच नाही कोर्टाच्या आदेशाने झाले आणि ज्याच्याबद्दल मला सुद्धा अभिमान आणि मला सुद्धा आनंद आहे नक्की आनंद आहे कारण त्या सगळ्या लढ्यामध्ये शिवसैनिकसुद्धा होते शिवसेना होती शिवसेना प्रमुखांनी तर जबाबदारी घेतली होती मी विरोध नाही केला राम मंदिराला पण मला आमंत्रण मिळते की नाही मिळत मिळते की नाही मिळत याची वाट न बघता मी माझा आनंद नाशिकला साजरा केला नाशिकला केला का तुम्ही तुमच्या सगळ्याच्या मध्ये करा पण तरी देखील एक प्रश्न राहतो ज्या वेळेला ते आमच्यावरती टीका करतात म्हणतात की यांनी हिंदुत्व सोडलं जसं आज जा गीतेसाहेब म्हणाले आणि इकडे आलेत मुस्लिम बांधव अरे आम्ही हिंदू आहोत ना रे मग का आला तुम्ही आमच्या बरोबर काय तुम्हाला माहित नाही मी हिंदू आहे मला माहित नाही तुम्ही मुसलमानात पण माझं हिंदुत्व जे माझ्या शिकवलं शिकवलंय ते म्हणजे जो या देशाला माझं मानतो जो या देशासाठी मरायला तयार आहे तो हिंदू आहे तो माझा आहे तो माझा आहे आणि आमचं हिंदुत्व आहे राष्ट्रीय जे शिवसेना प्रमुखांचं वाक्य होत की मला म्हणजे ते सांगायचे की त्यांना देवळात घंटा बडवणारा हिंदू नको आहे अतिरेकांशी लढणारा हिंदू पाहिजे मग ही आमच्या आमच्या हिंदुत्वाची व्याख्या असल्यानंतर आम्हाला सुद्धा राम आमचा आहे पण आमचा राम हा हृदयात आहे पण तोच राम नुसता हृदयात ठेवून चालणार नाही हाताला काम मिळालं पाहिजे हृदयात राम आणि हाताला काम देणारं आमचं हिंदुत्व आहे मग तुम्हाला मान्य आहे की मान्य नाहीये सांगा मला मी मुख्यमंत्री असताना सुद्धा मी कुठे जात पात भेद केला धर्माचा भेद केला मग आम्ही म्हणे हिंदुत्व सोडलं मग आता तुम्हाला जो नितीश कुमार चालला तुम्ही घेतलाय त्या नितीश कुमारने तर एक जमान्यामध्ये संघमुक्त भारतची घोषणा दिली होती संघमुक्त भारत या नितीश कुमारला सांगितलं ना सांगित तुम्ही आ गलेगे जा सगळे तुम्हाला पाहिजेत आणि म्हणे पुन्हा टिमकी मिरवणार चार आपकी बार चारशे पार अरे चारशे पार होणार तर नितीश कुमार कशाला पाहिजे त्या सोरेनला तुरुंगात का टाकतात निवडणुकीच्या तोंडवर <टौन्डरे> चारशे पार होणार ना मग पहिले चारशे पार व्हा मग टाका तुरुंगात मग घाईघाईने राम मंदिर का केलं चारशे पार व्हायचं होतं आणि राम मंदिर करायचं होतं पण तुम्हाला राम मंदिर पण पाहिजे नितीश पण पाहिजे जे पाहिजेत ते पाय येत आहेत त्यांना काही नाही म्हणजे पेपरमध्ये ज्या बातम्या येत आहेत त्या तुम्ही नीट लक्षपूर्वक वाचता का ज्या बातम्या दिसतात तुम्ही लक्षपूर्वक वाचता आज वृत्तपत्रात बातमी आले माझ्या गाडीमध्ये ते मी कटिंग आणले महाराष्ट्र टाइम्समध्ये मी मुद्दामून नाव घेऊन सांगतो पहिल्या पानावरती दोन बातम्या आहेत हा हे आहे बघा हे जरा चॅनलवर नीट दाखवा नाही तर सगळ्यांना वाटेल कारण भाजपला वाटतं सामना म्हटला की टीका आली सामना म्हणते टीका नाही करत ही बातमी बघा या दोन बातम्या बाजूबाजूला महाराष्ट्र टाइम्सने दिलेल्या आहेत एक आहे हेमंत सोरेन यांना अटक कशासाठी मनी लॉन्ड्रिंग आणि इतर वगैरे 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 दिवस म्हणून सोरेन यांना काल त्यांनी अटक केली ही बातमी आले आणि दुसऱ्या बाजूला छोटी बातमी आहे अजित पवारांना क्लीन चिट म्हणजे शिखर बँकेच्या पंचवीस हजार को, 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 कोटी कर्जाचं वितरणामध्ये काय घोळ केला म्हणून त्यांच्यावरती आरोप केले स्वतः नरेंद्र मोदींनी पंतप्रधान मोदीजींनी एन सी पी वरती सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचे आरोप केले होते की नव्हते आणि चार दिवसात गेले ना तिकडे आता काय उपमुख्यमंत्री झाले म्हणजे सोबत येत आहेत त्यांना आम्ही मंत्री करू उपमुख्यमंत्री करू ये मोदी गॅरंटी आहे ये मोदी गॅरंटी मोदी गॅरंटी मोदी गॅरंटी ही की तुम्ही भाजपात या जे ईडीवाले तुमच्याकडे आले होते ते भाजपात आल्यानंतर तुमच्या घरी येऊन झाडू मारतील हे मोदी गॅरंटी आहे मोदी की गॅरंटी आहे आणि नाही आलात ሩ ዛ